Good morning everyone. आज आहे गुढीपाडवा. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हा महाराष्ट्राचा नवीन वर्षाची सुरुवात मानल्या जाते गुढीपाडव्याला. तर माझ्याकडनं, माझ्या पूर्ण फॅमिलीकडनं, म्हणजे माझ्याकडनं, प्रीतमकडनं, अवयुक्तकडनं तुम्हाला सगळ्यांना महाराष्ट्रीयन नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज आमच्याकडे गुढी नाही उभारल्या जात, पण बेसिक ज्या गोष्टी आहेत जसं की रांगोळी काढणं, छान रेडी होणं आणि गोडधोड खाणं हे तर आपण नक्कीच करूया. चला तर आता सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी छान रेडी होऊन जाते, त्यानंतर मी रांगोळी काढेल आणि बाकी पुढे काय होणार ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार. ओके, सो मी माझी साडी काढली आहे, मी पटकन रेडी होते आणि तुमच्याशी भेटते परत. त्याचबरोबर आमच्यासाठी आल्या मस्त गरमागरम भजे आणि पापड. माझी फ्रेंड मला देऊन गेली आहे, तिच्याकडे हा डबा माझा राहिला होता काही दिवसांपूर्वी. तर आज because of Gudi Padwa त्यांच्याकडे पण मस्त गोड गोड काहीतरी बनलं आहे, तर त्या माझ्यासाठी भजे आणि पापड घेऊन आले आहेत. खाऊया आपण थोड्या वेळाने. मी ते छान रेडी झाली. आज इथे प्रीतम दिवा लावणार आहे देवाजवळ आणि तुळशीत पण पाणी टाकायला मी प्रीतमलाच सांगितलं, म्हटलं नवीन वर्षाची सुरुवात तूच कर व्यवस्थित. आणि अवयूला परत परत बाबांकडे जायचं आहे, कारण जेव्हा कधी मी पूजा करत असेल किंवा प्रीतम पूजा करत असेल तर अवयूला आमच्या पुढे मागेच राहायचं असते. पण because of तो दिव्यात तेल टाकतो आहे आणि हा गेला तर नक्कीच सांडवेल, म्हणून मी त्याला इथे धरून बसली आहे. रोज मीच पूजा करत असते, पण आज प्रीतम करतो आहे आणि त्यालाही काही कळत नाही आहे की कसं काय करायचं, because तो नॉर्मली पूजा वगैरे करत नाही, पण आज तो करतो आहे. आता व्यवस्थित प्रीतमने दिवा वगैरे लावला आहे. आता अवयूला पण तो घेऊन बसणार नमस्कार करायसाठी. आणि अवयूला नमस्कार करण्यापेक्षा जास्ती देवाचे कपडे ओढायचं किंवा त्याचा मुकुट काढायचं हेच पडलं असते. बघा कसं बघतोय. उजवीकडला आहे, नाही पकडणार, नाही पकडणार.
आज मी अवियूला छान ड्रेसअप करणार होती, म्हणजे कुर्ता आणि पजामा घालणार होती, जो त्याच्या वाढदिवसाला त्याच्या मोठ्या आत्याने त्याला गिफ्ट केलं. बट झालं असं की त्याला खूप गरम होत होतं आणि आमच्याकडे सतत थोड्या थोड्या वेळाने लाईट पण जात होती आज, त्यामुळे मी त्याला सिम्पलच कपडे वेअर केले. नंतर कधीतरी मी तो ड्रेस नक्की घालून तुमच्याबरोबर शेअर करेल. खूप छान ड्रेस आहे तो, प्रॉपर ट्रेडिशनल ड्रेस आहे. मी आधी डिसाईड केलं होतं की मी तोच घालेल, बट because of गरमी होत होते आणि ॲक्च्युली कालच आम्ही त्याला तेरा महिन्याचं वॅक्सिनेशन पण करवलं आहे, त्यामुळे त्याची थोडी चिडचिड पण होत होती, म्हणून मी नाही वेअर केलं त्याला. तुम्हा सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा फ्रॉम अस. माझ्या एका फ्रेंडकडे पण खीर नेऊन द्यायची होती. त्याचं रिझन असं होतं की तिने थोड्या दिवसांपूर्वी माझ्यासाठी तूप पाठवलेलं आहे या डब्यात आणि तो तूप वगैरे वापरून झालं. मी दोन तीन दिवसापासून वाटच बघत होते की मी देऊन येऊ, पण आज चांगला दिवस आहे आणि मी गोड त्यात काहीतरी बनवलं आहे, तर मी त्यांना देऊन येते. आणि निघतानाच मला खाली जेव्हा मी सेकंड फ्लोअरला गेली, आम्ही थर्ड फ्लोअरला असतो, तिथे खूप छान दोन रांगोळ्या दिसल्या, तर मी तो मुमेंट पण एक कॅप्चर केला, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. खूप सुंदर छोट्या छोट्या रांगोळ्या काढलेल्या त्यांनी आणि मी त्यांच्याकडे चालली आता द्यायला. बघा मस्त थंडा वारा सुटला आहे, दुपारची वेळ आहे पण थंडी आहे, मस्त वाटतंय. मला मध्येच माझ्या आईचा फोन आलेला की ती मावशीकडे गेली आहे मुंगाच्या डाळीच्या वळ्या टाकायला, तर मी तिच्याशी बोलत होती रस्त्यातच आणि त्यातच ती मला सांगत होती की तिने माझ्यासाठी पण म्हणजे आम्हाला पुण्याला पाठवायसाठी पण वड्या टाकल्या आहेत. तर मी खूप खुश झाली आणि मला छान वाटलं. ओके गाईज, यावर्षी सगळ्यांची हेल्थच व्यवस्थित असावी, सगळे सुखी असावी हीच प्रार्थना. आज संडे आहे आणि जसं की तुम्हाला माहितीच असेल की संडे मार्केट आमच्याकडे भरपूर मोठा असतो, तर मी जाऊन तिथनं सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आली, थोडेफार फ्रूट्स पण घेऊन आली. यावेळेस मी खरबुजा नाही आणला, कारण माझ्याकडे लास्ट टाईमचे दोन ते तीन खरबुजे होते, तर मी यावेळेस फक्त पपया, चिकू आणि असे दोनच वस्तू आणल्या आहेत.
प्रीतम, हे उचल, साईडला कर पटकन.
आणि सकाळचे थोडे पोहे होते, तर प्रीतम मला बोललं की गरम करून दे आणि मी थोडेफार फ्रूट्स खाणार आहे आता. तर आम्ही इथे आमची पार्टी सुरू करतो आहे. नेहमीप्रमाणे अवयवला त्याच्याच हाताने खायचा, तुम्ही कितीसुद्धा प्रयत्न करा तरीसुद्धा तो प्लेट वाटी, आजकाल तर वरण भातसुद्धा स्वतःच्या हातानेच खायचं म्हणतो. अशा प्रकारे आमचा गुढीपाडवा साजरा झाला आहे आणि मस्त एन्जॉय केला आहे. तुम्ही तुमचा गुढीपाडवा कसा सेलिब्रेट केला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye guys, take care.